नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या kn aariwork या चॅनेलमध्ये. तर आज पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बाहीची डिझाईन कशी करायची, जी डिझाईनचा व्हिडिओ बनवत आहे. तर हा आपला व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण स्लीवची डिझाईन, बाहीची डिझाईन कशी करायची ते आणि मी ह्या डिझाईनचे पैसे किती घेतले ते सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम हा ब्लाऊज होता एका नवरीचा. तर अर्जंटमध्ये तिने मला ब्लाऊज आणून दिला होता. 2 दिवसामध्ये तिला 2 ब्लाऊज करून द्यायचे होते. तर एका दिवसामध्ये एक ब्लाऊज आपण केला होता आणि त्याच्यासाठी बाहीची डिझाईन ही पूर्ण तिला पूर्ण भरून डिझाईन हवी होती. तर तशा पद्धतीने आपण करून दिलेली आहे. तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, अशा थंबनेल पाहिलंच आहे, अशा पद्धतीने आपण ही डिझाईन केलेली आहे. तर त्यासाठी आपण काय केलं, ते सिल्कचा ब्लाऊज होता, जास्त जाड नव्हता, जरा पातळच ब्लाऊज होता आणि त्याला खूप होल पडत होते. त्या ह्या ब्लाऊजने खूप त्रास दिला. त्यासाठी मी लांब लांब लाईन मारून घेतलेल्या होत्या. अगोदर मी दंड घेरानुसार माप टाकून घेतलं, सगळं ब्लाऊज पीसवर पूर्ण मापं टाकून घेतली. पण जी फिटिंगची साईड असते ना त्या साईडला मी मापं टाकले नव्हते, कारण ती मुलगी खूप नाजूक होती, नाजूक पण होती आणि साखरपुड्याची साडी होती, ते जेणेकरून स्टोन चिटकवायचे होते. जेणेकरून काय होतं, जेव्हा हात खाली घासला जातो ना तेव्हा साडीचे ना धागे धागे निघले जातात आणि एकदम नाजूकच मुलगी होती, त्याच्यामुळे मी खाली घेरपर्यंत खाली फिटिंगच्या साईडला जास्त वर्क केलेलं नाहीये, फक्त पुढच्या साईडला येईल एवढंच वर्क मी केलेलं होतं. अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतली पूर्ण ब्लाऊजवर आणि स्टोन चिटकून घेतले, लाईन मारून घेतल्या, 2-2 इंचावर स्टोन चिटकून घेतले सगळे. आणि त्याच्यानंतर मी वर्कला सुरुवात केली. अगोदर स्टोन चिटकून घेतले, लाईन मारून घेतलं, त्याच्यानंतर मी खालच्या साईडला वर्कला सुरुवात केली. सुरुवातीला मी आपली डबलची चेन स्टिच करून घेतली जरी थ्रेडने डबलची चेन स्टिच करून घेतली. त्याच्यानंतर शुगर बीट्सची लाईन केली आणि त्याच्यानंतर आपली स्टोन चेन चिटकवली. स्टोन चेन फॅब्रिक ग्लूने आधी अगदी थोडासा फॅब्रिक ग्लू लावून चिटकून घेतली आणि त्याच्यानंतर ती चांगली चिकटली. त्याच्यानंतर मी त्याला टाचून घेतलं, टाके टाकून घेतले. अशा पद्धतीने टाके एकदा सुकल्यानंतर टाके टाकून घ्यायचे, फक्त स्टोन चेन चिटकवायची नाही. स्टोन चेन फक्त चिटकवली आणि जेव्हा आपण ब्लाऊज वॉश वगैरे करतो तेव्हा चिटकवलेली स्टोन चेन जी असते ना तर ती निघून जाते. त्याच्यासाठी त्याला पूर्ण ग्लूने चिकटल्यानंतर त्याला टाचून घ्यायचं, टाके टाकून घ्यायचे. सुरुवातीला मी काय केलं, डबलची चेन स्टिच केली, शुगर बीट्सची लाईन केली, स्टोन चेन केली आणि त्याच्यानंतर परत एकदा शुगर बीट्सची लाईन करून घेतली. आणि त्याच्यानंतर मी अर्धा चंद्र अशी मार्जिननी ना 2-2 इंचाचे अर्धे चंद्र काढून घेतले. त्याच्यावर कट पाईपनी वर्क केलं. कट पाईपनी वर्क केल्यानंतर प्रत्येक टोकाला मी गहू बीड्सने बुट्टी वर्क केलं.
बुट्टी वर्क केल्यानंतर मध्ये मध्ये जो छोटा छोटा भाग राहत होता ना तिथं मी एक एक मोती लाव घेतला आणि त्याच्यानंतर ज्या उभ्या लाईन्स होत्या ना अगोदर मी स्टोन चिटकवले होते, तर पहिले स्टोनला ना मी शुगर बीड्सने वर्क करून घेतलं जेणेकरून ते नंतर मला सोपं जाईल म्हणून. त्याच्या अगोदरच मी त्याला बुट्टी वर्क केलं होतं, त्याच्यामुळे मग नंतर मी त्या लाईन पटपट पटपट करून घेतल्या, कारण मला एका दिवसामध्ये तो ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचा होता, म्हणजे वर्क करून नंतर शिवायला पण द्यायचा होता. तसं शिवणाऱ्यांना पण मी अगोदर सांगून ठेवलं होतं की मला अर्जंटमध्ये ब्लाऊज द्या म्हणून. अशा पद्धतीने मग मी अगोदर हे सगळं करून घेतलं, लाईन कंप्लीट केल्या आणि सगळ्यात शेवटी मी गहू बीड्सचं बुट्टी वर्क केलं. गहू बीड्सचं बुट्टी वर्क हे करताना खूप उशीर झाला होता मला. रात्री 1:30 वाजता मी हा व्हिडिओ शूट करत होते. तर प्रथमच सुरुवातच आहे आपली. अशा छान छान स्लीवच्या डिझाईन किंवा बॅकच्या डिझाईन, असे छान छान ब्लाऊज वर्क तुम्हाला जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून काय काय तुम्हाला कोणकोणती डिझाईन तुम्हाला पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजची डिझाईन कशी झाली आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लाऊज खूप अर्जंटमध्ये द्यायचा होता, त्याच्यामुळे थोडासा घाईघाईमध्येच हा ब्लाऊज झाला आणि प्रथमच मी हा व्हिडिओ बनवत आहे, तर काही चुकला असेल माझ्याकडून तरी मला कमेंट करून नक्की सांगा. तरीही मी जेवढं शक्य असेल तेवढं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ हे ब्लाऊज वर्क करताना ब्लाऊज पीस खूप पातळ होता, त्याच्यामुळे ब्लाऊजला पण खूप होल पडत होते, त्याच्यामुळे खूप स्लो स्लोमध्ये मला 2-3 डिझाईन कराव्या लागल्या. बुट्टी वर्क म्हणा आणि अर्धा चंद्र जो मी केला होता तो म्हणा, तो मी कटवर्कने केलेला आहे बघा. आणि ही डिझाईन कशी झाली आहे तेही सांगा. आणि नवरीला पण हा ब्लाऊज आपला खूप आवडला, तिने मला आवर्जून नंतर फोन करून सांगितलं की ताई ब्लाऊज खूप छान झालेला आहे. आपले ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पण क्लासेस चालू आहेत. अशा छान छान ऑर्डरसाठी किंवा तुम्हालाही असे छान छान ब्लाऊज वर्क करायचे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ही डिझाईन कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. मणी टाकूनच वर्क केलेलं आहे, तसेच हे वर्क करताना मी नायलॉन थ्रेडचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही बाहीची डिझाईन कंप्लीट झालेली आहे आणि हा फायनल लुक कसा झाला आहे, हा आपला फायनल लुक कसा झाला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.